सांगली जिल्ह्यातील विटा येथील जुना वासुंबे रस्त्यावर असणाऱ्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील या भांड्याच्या दुकानाला अचानक भीषण आग लागून मोठी दुर्घटना घडली आहे. या भीषण आगीत होरपळून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या खळबळजनक घटनेमुळे विटा शहर अक्षरशः हादरून गेलंय. विष्णू पांडुरंग जोशी वयवर्ष अंदाजे पंचेचाळीस यांच्यासह पत्नी सुनंदा विष्णू जोशी वयवर्ष अडतीस, मुलगी प्रियंका योगेश इंगळे वयवर्ष अंदाजे तीस, नात सृष्टी योगेश इंगळे वयवर्ष अंदाजे तीन या चौघांचा आगीत होरपळून मृत्यू झाला आहे. तर या आगीत मुलगा सूरज विष्णू हा जखमी झाला आहे आणि नातेवाईक असणारे कमलकांत सिद्धाराम भोसले वयवर्ष अंदाजे पस्तीस हे तासगाव इथं राहणारे दोघे जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की विटा येथील सावरकर नगर येथील जय हनुमान स्टील दुकानाचे मालक विष्णू पांडुरंग जोशी यांचे सुपुत्र मनीष जोशी यांचा पुढच्या आठवड्यातील सोळा नोव्हेंबर रोजी लग्न असल्यामुळं घरात लग्नाची तयारी होती. अशातच आज जय हनुमान स्टील या दुकानाला अचानक आग लागली. बघता बघता या आगीनं रौद्र रूप धारण केलं. यावेळी या इमारतीत राहणारे विष्णू जोशी यांचे कुटुंब या आगीमुळे अडकून बसले. यानंतर तातडीनं अग्निशमक विभागाला पाचारण करण्यात आले. यानंतर नागरिकांच्या मदतीनं आग विझवण्याचा आणि अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. आमदार सुहास बाबर आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी देखील घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्यासाठी यंत्रणा लावली. यावेळी आसपासच्या भागामधून सहा ते सात अग्निशमक विभागाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू झाला. तर दुसरीकडे या इमारतीत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू झाले. यावेळी अग्निशमक विभागाच्या गाडीतील शिडीच्या साहाय्याने इमारतीची खिडकी आणि भिंत फोडून लोकांना बाहेर काढण्यात आले. परंतु या दुर्घटनेत चार जणांचा होरपळून मृत्यू झाल्यानं विटा शहर हादरून गेलंय. तर या आगीत जय हनुमान स्टील हे दुकान जळून खाक झालंय. दरम्यान ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या टीमसह पोलीस प्रशासन आणि रुग्णवाहिका चालकांसह नागरिकांनी बचाव कार्यासाठी मोठी ताकद लावली. परंतु ही आग नक्की कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. एकूणच विटा शहरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेमुळे विटा शहर हा हादरून गेला असून या घटनेत चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे परिसरात मोठी हळहळ व्यक्त होतीये.